जिल्हा महिला व बालविकास विभागाच्या वतीने 3 दिवसीय चाचा नेहरू बाल महोत्सवास जिल्हा क्रीडा संकुलाच्या मैदानावर आज सोमवारी 29 जानेवारीपासून सुरुवात झाली आहे. आज सकाळी 10 वाजता PARBHANIचे जिल्हाधिकारी रघुनाथजी गावंडे यांच्या हस्ते या महोत्सवाचे उद्घाटन संपन्न झाले. महोत्सवाचे मशाल पेटवून उद्घाटन करण्यात आले. जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांना पथसंचलन करून जोरदार जंगी स्वागत विद्यार्थ्यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना शपथही देण्यात आली. फुगे आकाशात सोडून या महोत्सवास रीतसर सुरुवात झाली. कार्यक्रमास लोकप्रतिनिधीसह प्रशासकीय अधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. 3 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात मैदानी खेळांसह विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन करण्यात असल्याची माहिती महिला व बालविकास अधिकारी कैलास तिडके यांनी दिली आहे. यावेळी जिल्हाधिकारी गावंडे साहेब म्हणाले की विद्यार्थ्यांनी मैदानी खेळांकडे लक्ष द्यावे, जेणेकरून आपले आरोग्य सुद्धा व्यवस्थित राहील आणि खेळांमधून सुद्धा मोठ्या प्रमाणात भविष्यात संधी उपलब्ध होत आहे, असे म्हणत सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी शुभेच्छाही दिल्या. सदर महोत्सवात प्रियदर्शनी इंदिरा गांधी स्टेडियमवर संपन्न होत आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहून आनंद घेण्याचे आवाहनही महिला व बालविकास अधिकारी कैलास तिडके यांनी केले आहे.